मुंबईतला प्रचार ज्यावेळेस सुरुवात होईल त्यावेळेस मोदीने उत्तर द्यावी की कोण पाकिस्तान बरोबर आहे आणि कोण पाकिस्तान बरोबर नाही याचं सर्व उत्तर त्यांना द्यावं लागेल असं मी त्या ठिकाणी मानतोय तो खेळ अजून सुरुवात व्हायचा खरं त्याच्यामुळे असं मी म्हणेन की स्वतःचा अगोदर बचाव केला म्हणजे तो बचाव होत नाही खरं पाहिलं तर आता तुमचं भाषण झालं त्यामध्ये तुम्ही राजनाथ सिंहांची भेट शरद पवारांनी घेतली असं म्हटलं फोन केला टेलिफोन त्यांनी खुलासा करावा काय बोललो हे देखील सा... सांगाव हो ना ऐन इलेक्शनच्या बाकी मी जर मोदीशी बोललो तर मग लोक अर्थ काढतात की हे मोदींबरोबर राजकारणांनाच बोलले त्याच्यामुळे शरद पवार राजनाथ सिंगशी काय बोलले ते त्यांनी सांगावं एका दैनिकांची दैनिकाला त्यांची मुलाखत झाली त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की येत्या काळामध्ये काही पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होतील काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील की काही काही पक्ष काँग्रेस बरोबर जाणारच नाही अशी सुद्धा भूमिका होऊ शकते थँक्यू महाविकास आघाडीकडून आता या ठिकाणी उमेदवार देण्यात आला आहे दोन दिवसापासून जे शरद पवारांचे शिलेदार आहेत जयंत पाटील हे मुळात मी असं म्हणणार आहे त्यांनी असताना औरंगजेबच्या माजरांवरती आम्ही असं चादर घालायला गेलो आणि त्याच्यानंतर असताना एक नॅरेटिव्ह त्याही वेळ सुरुवात झाली होती की आ, संभाजी महाराजांचा तो छळ झाला त्याला औरंगजेब जबाबदार होते मुळात माझं म्हणणं असं आहे की ही सगळी पकडून देणारं कोण होतं हा त्याच्यातला महत्वाचा आहे मी त्यावेळेस ही नावं दिली होती त्याच्यानंतर हिंदू धर्मातलं औरंगजेबकडे सजा देण्यासाठी कोण होतं त्याचंही नाव मी त्या ठिकाणी दिलं होतं आणि संभाजी महाराज हे असणारं वेदामध्ये प्रावीण्य होत आणि त्या काळामध्ये वेदामध्ये प्रावीण्य असणाऱ्या माणसाला कशा तऱ्हेने असणाऱ्या माणसाला कशा तऱ्हेने हत्या करावी कशा रीतीने त्याच्यावरती अत्याचार करावा हे मनुस्फूर्तीमध्ये दिलेलं आहे जे कोणी हा प्रचार करतात आहे त्या सगळ्यांना माझं असताना आव्हान आहे की संभाजी महाराजांवरती झालेला अत्याचार आणि मनुस्फूर्ती दिलेला अत्याचार हा त्यांनी वाचावा आणि नंतर प्रचार करावा हा माझा त्यांना असणार आव्हान आहे जारांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं त्या दरम्यान तुम्ही त्या ठिकाणी भेट द्यायला गेला होता जारांगे पाटलांचे एक शिलेदार आपले उमेदवार आहेत एकंदरीत बीड मध्ये त्रिशंकू लढत होते पाटलांचं सहकार्य लाभल असं वाटतंय का मदत करते गरीब मराठा जो आहे पूर्णपणे म्हणजे जारांगे पाटील यांच्या पाठीमागे जो उभा राहिलेला मराठा समाज जो आहे तो अशोक हिंगेच्या पाठीमागे हंड्रेड पर्सेंट उभा राहणार आहे आणि त्याचं कारण असं आहे की एन सी पीचे जे उमेदवार आहेत ते मिळालेल्या आरक्षणाच्या बिळाच्या बाजूने उभे राहतील याची गॅरंटी नाही पण अशोक हिंगे त्या आंदोलनामध्ये सहभागी असल्यामुळे ते गॅरंटेडली त्या बिळाच्या बाजूने उभे राहतील याची शाश्वती गरीब मराठा समाजाला आहे आणि त्याच्यामुळे तो पूर्णपणे अशोक हिंगेनं मतदान देईल अशी परिस्थिती आहे काल पंतप्रधानांनी सांगितलं की जे आरक्षण आहे प्रकारचं ढकायला जाते मात्र सोशल मीडियावर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये चोराच्या माळामध्ये चांदळा घटना बदलणार म्हटल्यानंतर आरक्षण जाणार हे सगळ्यांनाच माहिती आहे त्याच्यामुळे आरक्षण जाणार नाही हे जे सांगतात हे चुकीचं आहे जर घटना बदल बदलणार अशी चर्चा जर सुरुवात झाली नसती तर कदाचित आरक्षणाची चर्चा नाही त्याच्यामुळे यानं हे आर हे सरळ सरळ सांगावं हो की आम्ही घटना बदलणार आहोत की न बदलणार आहोत याच्याबद्दलचा खुलासा अजून पंतप्रधानांनी केलेला नाही फक्त ज्याला डॉजिंग म्हणतो आपण त्या पद्धतीने ह्या विषयाला पंतप्रधान डॉजिंग करतात थँक्यू थे। थे।